सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur तालुक्यातील लंघापूर येथील प्रकल्पबाधित प्रमोद वानखेडे यांनी संपूर्ण कुटुंबासह लंघापूर येथे घरासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. प्रमोद वानखेडे, विनोद वानखेडे आणि सुमिता वानखेडे यांना तिघांना शासनाच्या वतीने अंदाजे 75 चौरस फुटाचा सामायिक भूखंड उमा बैरेज प्रकल्पग्रस्त पुनर्वसन अंतर्गत देण्यात आला आहे. प्रमोद वानखेडे यांचे लंघापूर येथील घर शिकस्त झालं असून तेथील कुठल्याही क्षणी ते पडेल याचा नियम नाही. मात्र यामुळे कुटुंबाचा अपघात होण्याची शक्यता देखील या ठिकाणी नाकारता येत नाही. याकरता त्यांच्या वाटेवरील पुनर्वसित जमिनीवर त्यांना घर बांधण्याकरिता ही जागा देण्यात आली असे भावास वारंवार विनवणी केली. मात्र त्यांच्या भावानं बळजबरी करत प्रमोद वानखेडेंचं त्यांच्या कुटुंबाला हुडकवून लावल्यानं कंटाळून प्रमोद वानखेडे यांनी आपल्या चिमुकल्या बालकांचा आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला. याबाबत प्रमोद वानखेडे यांनी लोकशाही यावेळी प्रमोद वानखेडे यांनी लोकशाही दिन अकोला जिल्हाधिकारी यांना तक्रार करून याबाबत प्रमोद वानखेडे यांनी लोकशाहीच्या मार्गाने अकोला जिल्हाधिकारी यांना तक्रार करून देखील यावर प्रशासनाने कुठलाही तोडगा न काढल्यानं त्यांनी आता उपोषणाचा पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालंय.
आज आपलं उपोषण जे सुरू आहे ते नेमकं याचं प्रतिरूप काय, कसं काय ते?
आमचं याचं प्रदीप असं आहे सर, आमचं गाव हे उमा बॅरेज प्रकल्पामध्ये बाधित झालेलं आहे, 100% पूर्ण बाधित झालेलं आहे. आधी जेणेकरून आता या गावामध्ये एकही लोकसंख्या अशी गावात राहिलेली नाही आहे. आम्ही आमचं एकटंच घर राहिलेलं आहे या गावामध्ये. आम्ही वारंवार लोकशाही दिनात कंप्लेंटा केलेल्या आहेत, पण जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला 4 महिन्यांनी उत्तर दिलं की याच्यात आमचा काही हस्तक्षेप नाही आहे. मग तुमचा हस्तक्षेप नाही, आम्ही राहावं कुठं मग? साहेब प्रत्यक्ष तर तुम्ही घर बघून घेऊ शकता. आमचं घर कधी एवढं शिकस्त झालं, कधी अंगावर पडण्याचा नियम नाही आहे. ते म्हणतात आमच्या इकडे तुम्ही कोर्टात जा म्हणते, आमच्याकडे कोर्टासाठी पैसे नाही आहे. आम्ही जाऊ कुठं मग? न्याय मागायला जाऊ कुठं? जिल्हाधिकारी साहेब जर याच्यात काही करू शकत नाही, आम्ही जाऊ कुठं? या घरात आम्ही पूर्ण एकटंच राहिलो. आम्ही रात्री आमचे आई वडील हे राहतं, हा लहान मुलगा राहते. कमी जास्त झाली या जबाबदारी कोणावर आहे? आमचे जे विनोद विनायक वानखडे काका आहेत ते आम्हाला घर बांधू देऊन नाही राहिले. ते म्हणजे तू घर बांधलं तर मी पाळून टाकतो. तर आम्ही त्याच्यासाठी शासनाकडे पुनर्वसन ऑफिसमध्ये सगळ्यांचे हे टाकलेले आहेत, निवेदन टाकलेले आहे की आम्हाला एक साईड घर बांधायची परमिशन द्या म्हणून. ती आम्हाला लेखी पाहिजे. उद्या म्हणजे त्यांना विनोद वानखडेंना घर पाडायचा अधिकार आहे. मग आमच्यासाठी गव्हर्नमेंटचा काही न्याय तरतूद नाही आहे का काही? नगेला आमचं घर बघून घ्या साहेब, व्हिडिओ काढून घ्या तुम्ही.
मात्र वानखेडे परिवाराला तात्काळ मदत मिळावी अशी देखील मागणी आता त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून केली जाते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.